नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कसं काय मंडळी, हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओ. आणि तर मंडळी, तुम्ही बघू शकता सकाळचे वाजले 6:30, 6:15 झालेले आहेत आणि फर्स्ट टाईम लवकर उठलो आहे. आणि माझी ही पहिली SOLO ट्रिप असणार आहे गावची. मी खूप वेळा गावाला गेलो आहे गाडीवरती, पण त्यावेळेस ब्लॉग काढत नव्हतो. पण आता फर्स्ट टाईम गाडीवरती जातो आहे आणि फर्स्ट आपली SOLO ट्रिप फुल एन्जॉय करणार आहे. तर आणि पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि माळशेज घाटात तर फुल धमाल असते. तर मी व्हिडिओमध्ये दाखवणच, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा फक्त. तर आज दिवसभरामध्ये आपण फुल एन्जॉय करूया आणि कसं काय ब्लॉग होतो आहे नक्कीच कमेंट करून सांगा, तुम्हाला कोणता पार्ट आवडतो आहे, कोणता पार्ट नाही आवडत आहे. तर let's go, आपण पण नेऊया. आता तयारी वगैरे सगळी झाली आहे, तर जाऊया. जास्त काय घेणार नाही, एक ड्रेस घेणार आहे. आणि सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे असा आहे की ब्लॉग शूट करायचा तर माझी जी गाडी आहे ती मला गावाला नेऊन द्यायची आहे आणि गावावरून दादाची गाडी घेऊन यायची आहे. दादाला ॲक्टिवा गावाला पाहिजे नाही, तर मी तिकडून युनिकॉर्न गाडी घेऊन येणार आहे, बाईक. तर let's go. तर चला मग मग निघूया आपण आता. जास्त फार उशीर करायला नको. सकाळी सकाळी लवकर आपण जाऊया, जेणेकरून आपण कल्याणच्या पुढं निघू. तर ज्यांनी कोणाला माहीत नसेल तर माझं गाव जुन्नर आहे, जे की शिवजन्मभूमीमध्ये येतं. आणि आता आपण लवकरात लवकर निघूया, फार उशीर करायला नको. Let's go. तर आता खाली वगैरे आलो आपण आणि मागच्या वेळेस जसं की तुम्ही बघितलं असाल माझ्या ब्लॉगमध्ये गाडीचा प्रॉब्लेम झाला होता आणि यावेळेस मी गाडी नीट केली आहे. कालच, हां, परवाच गाडी मी नीट केली आहे आणि थोडासा हँडलचा प्रॉब्लेम झाला होता, जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. ज्यांनी कोणी बघितलं असेल त्यांनी जाऊन मागचा ब्लॉग बघा, ज्यावेळेस आम्ही फिरायला गेलो होतो त्यावेळेस. तर बघूया आता काय होतंय. गाडी वगैरे नीट केली आहे, तर let's go. बहुत दिनों बाद अपनी सवारी निकली है अपने गाड़ी के साथ. क्या बोलते पब्लिक, फुल मचाएंगे या. चलो निकलते हैं जल्दी, लेट करने की जरूरत नहीं है भाई लोग. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपण आता जस्ट निघणारच होतो आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. तर बघा तुम्ही, ले बाय, पावसाने आपल्याला इकडंच मुहूर्त दाखवलेला आहे आणि आज आपण पण निघूया. आता काय पावसाचा सीझन आहे बोलल्यावर पाऊस काय थांबणार नाही. आपण पण फुल तयारी केलेली आहे. तर let's go, enjoy the ride.
तर मंडळी कसं काय, तर माझ्याकडं काय ट्रायपॉड वगैरे नाही आहे, त्यामुळं मी आता जरा एका लोकेशनवरती थांबलो होतो. आता इथं आलो आहे, तिथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर गाडी वगैरे तिथं पार्किंग केली आहे आणि बोललो थोडा फोटो वगैरे काढूया. फोटो वगैरे पण काढलेत आणि व्ह्यू बघा आणि एन्जॉय करा. तर कसं काय मंडळी, कसा होता व्ह्यू? एकदम मस्त ना? फिरत जावा, बाकी काय विषय नाही. चला तर मग आपण निघूया, जास्त उशीर करायला नको, पटापटा जाऊया. नमस्कार मंडळी, तर मी आता पोचलेलो आहे आपल्या हॉटेलवरती. तुम्हाला माहितीच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं होतं तसं. तर आता मिसळ वगैरे ऑर्डर केली आहे आणि आपल्यासोबत आता आपला भाऊ आहे. तर जे कोणी आपले सबस्क्रायबर असतील, जे नगरला जाणार असतील कल्याण नगर रोडला, तर आपलं हॉटेल आहे, तर नक्कीच व्हिजिट मारा आपल्या हॉटेलला. तर आता खास मी आज गावाला आल्यानंतर पहिला बेत असतो मिसळचा, तर मिसळ वगैरे आता ऑर्डर केली आहे, तर मिसळ येणार आहे आणि मिसळ खाणार आहे. तर तुम्ही पण या नक्की आणि व्हिजिट करा आणि मिसळची चव घ्या. तर चला तर मग आता नाश्ता वगैरे करतो आणि जातो घरी पहिल्यांदा, आणि भेटूया आपण परत. तर मंडळी आपण पोचलेलो आहोत घरी आणि वातावरण बघा कसं झालंय बाजूचं, एकदम मस्त ना. हा हा विषय हार्ड, हो माय गॉड. तर बघू शकता. तर आता आलोय घरी आणि तर आपण भेटूया आता आजीला. कालच माझं आजीसोबत फोनवरती बोलणं झालं होतं. आजी बोलली काय तू मला कॉल बिल करत नाही, भेटायला येत नाही. तर मी डायरेक्ट आजीला भेटायला आलोय बघा. काय बोलते आजी? हा आता आजी बनवते बेसन आणि काय बनवणार आहे?
चपाती.
चपाती. या बेसन चपाती खाऊयात आपण आता. आणि मिसळ पण खाऊन आलोय. आजीला काय माहित नाही. काय आजी?
हा.
मला वाटलं जेवलाय तू तुझ्या आत्ता आतीच्या इथं.
नाही नाही. आणि आजी बोलली गुलाबजाम खायचे का, तर आपल्या मिसळमध्ये पण गुलाबजाम होते. तर आता चालू आहे इकडं बेसन बनवायची प्रक्रिया, बघू शकता. काय फक्त कांदा टाकलाय आणि पाणी.
कांदा, मिरची, मीठ.
Working in the progress guys, working in the progress. तर आता मी पोचलेलो आहे. तर आता जेवण होईपर्यंत जरा मी जाऊन येतो जुन्नरला आणि थोडंसं काम पण आहे ते पण करून येतो. जरा फ्रेश वगैरे होतो थोडं, म्हणजे कसं विषय नाही. आणि तुम्हाला मांजर दाखवतो, थांबा. इथं झोपली ती, तिचे पिल्ले होतं. काय करा आणि अय बघा कशी झोपले मस्त मध्ये. अय इकडं बघ, इकडं. तिची पिल्लं होती तीन, पण ती पिल्लं आता नाही आहेत. आणि आम्ही काल नवीन TV घेतलाय.
घरी.
देख सकते हो गाइज तुम लोग, हमने नया TV लिया है.
काय नाही, विठ्ठलची वाट बघतोय मी.
कसं काय आपलं एकदम साधं घर आहे, एकदम मस्त मध्ये.
हा, आले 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 आले.
तर चला तर मग आपण निघूया गाईज, जाऊया पटापटा,
ए, तांब्यावरून पाणी घेऊन जा रे खाली. ए, तांब्यावरून खाली घेऊन जा पाणी घेऊन एकदा त्यांना.
काम करून येऊया आपलं. शुभ सकाळ मंडळी. तर कसं काय, काल डायरेक्ट आलो आणि जेवलो वगैरे आणि डायरेक्ट झोपलो होतो, कारण की परवा रात्री परत मी काही झोपलो नव्हतो. त्यामुळं काल आल्या आणि आलो आणि डायरेक्ट झोपलो होतो पूर्ण दिवसभर आणि संध्याकाळी उठलो आणि जेवलो आणि परत झोपलो होतो. तर आता सकाळ झाली आणि फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे झाला आहे माझा आणि आता मी निघणार आहे मुंबईला जायला. आणि आता जरा मंदिरात जाऊन दर्शन वगैरे करायचं आहे, तर मंदिरात पण जाऊया आणि तसंच निघूया आपण तिकडूनच डायरेक्ट. हो, तर तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो, थांबा. कसं झालं वातावरण, एकदम मस्त असं. पाऊस वगैरे काय नाही इकडं जास्त आणि मुंबईला जास्त पाऊस पडतोय. यावर्षी तर काय एवढा पाऊस नाही पडलाय. हो, कसं होतंय. हो, इथं कोण बसलंय?
काय बोलली?
हाय
गोंडा तोडायची माणसं.
सोफी. हा बघा हिची मिशी बघा. थांब रे, मिशी दाखवतो जे इकडे
उठ रे.
काय करू?
थांब. बघा एक मिशी पांढरी आहे आणि एक बघा कशी आहे. अय सोफी, अय बघा कसं चाललंय इथं एक.
सागर, एवढी गवारणी.
हे बघा.
हे पहिली तोडलेली चांगली.
हा एक. चला, आता आपण निघूया. आजीला बाय बाय करू आणि निघूया. बाय बाय करा आजी याच्यामध्ये.
Bye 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 bye.
चलो, अभी निकलते हैं. आणि काकी पण येतात, काकींना पण बाय बाय करूया. आणि तर आता आपण निघणार आहे आणि पावसाची पण सुरुवात झाली आहे आणि ही गाडी घेऊन जाणार आहे आपण, ही गाडी.
काय म्हणतो? कोणती?
आणि या गाडीसाठीच आलो होतो. तर माझी गाडी दादा काल आला होता रात्री आणि तेव्हा घेऊन गेला आणि आता ही गाडी इथं ठेवून गेलाय. तर आता आपण निघूया. चला तर मग पुन्हा एकदा सुरुवात करूया प्रवासाला आणि एन्जॉय करूया. Let's go. तर मंडळी, आपण आलोय गावावरून आणि फ्रेश वगैरे झालोय आणि आता मी आलोय जस्ट नाव. तर मला फक्त एकच सांगायचं आहे तुम्हाला, जे कोणी ब्लॉग बघत असेल तर तुम्ही पण आपल्या लाईफमध्ये थोडाफार वेळ काढून फिरत जावा आणि एन्जॉय करत राहा. बाकी काय विषय नाही. चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. चलो गाईज, मिलते हैं अगले ब्लॉग में. तोपर्यंत बाय बाय.